जनतेच्या हितासाठी नेहमी तत्पर जनसेवा न्यूज. सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट फक्त जनसेवा न्यूजवर. सावली मुख्यालयाच्या तीन किलोमीटर असलेल्या सावली वनपरिक्षेत्राअंतर्गत असलेल्या मालपिरंजी लगत शेतशिवारात दुपारी अस्वलाने दोघांवर हल्ला केला. त्यात रोशन विश्वनाथ तोडासे वय अडोतीस राहणार मालपिरंजी आणि मनोहर पांडुरंग तोरपकवार वय पासष्ट राहणार मालपिरंजी हे गंभीररित्या जखमी झाले. सविस्तर वृत्त असे की सध्या धान या उत्पादनाचे कापणी आणि बांधणीचे काम जोमात सुरू आहे. त्यात रोशन तोडासे हा आपल्या शेतामध्ये नेहमीप्रमाणे शेतातील काम करीत होता. अचानक दबा धरून असलेल्या अस्वलाने रोशन तोडासे याच्यावर हल्ला केला. हे पाहून बाजूच्या शेतामध्ये बैल सारत असताना मनोहर तोरपकवार यांनी रोशनला वाचविण्यासाठी गेला असता सदर अस्वलीने मनोहर तोरपकवार यांच्यावरही हल्ला केला. त्यात दोघेही गंभीररित्या जखमी झाले. दोघांनाही प्राथमिक उपचाराकरिता ग्रामीण रुग्णालय सावली येथे दाखल करण्यात आले. परंतु ग्रामीण रुग्णालय सावली येथील वैद्यकीय अधिकारी यांनी पुढील उपचारासाठी जिल्हा रुग्णालय गडचिरोली येथे भरती करण्यास सांगितले. सदर घटनेची माहिती तत्काळ वनविभागाला देण्यात आली. वनविभागाचे कर्मचारी घटनास्थळ गाठून जखमींना मदत करण्यात आली. सदर अस्वलाच्या हल्ल्याने परिसरातील नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले असून हल्लेखोर अस्वलीचा बंदोबस्त करण्यात यावा अशी मागणी गावकऱ्यांनी केली आहे. ब्युरो रिपोर्ट, जनसेवा न्यूज, उमेश गोलेपल्लीवार, सावली, चंद्रपूर.